Baguan Baba

महंत डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज आदिपत्य यांनी निमंत्रित केल्याप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे बुलंद आवाज आदरणीय धनंजयजी साहेब हे आता लवकरच म्हणजे अकरा वाजण्याच्या आसपास सप्ताहाला भेट देण्यासाठी येणार आहेत प्रत्येक वेळेस भगवानगडाचा सप्ताह म्हणलं तर मुंडे मुंडेसाहेबांच्या हयातीमध्ये साहेब सत्ताला येत होते आणि मुंडे साहेबांनी सप्ताहाला यावा अशी जनतेची देखील इच्छा असायची आणि त्यानुसार मुंडे साहेब प्रत्येक वेळेस यायचे परंतु मुंडे साहेबांच्या निधनानंतर आता सर्वांची जी, जी इच्छा जी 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 आहे आणि सर्वांचं जे नेतृत्व आहे ते आमचे धनंजयजी मुंडे साहेब आहेत पंकजाताई बी आहेत पण आता पंकजाताई काय आज आमच्या सप्ताहासाठी भेट देण्यासाठी येत नाहीत असं निश्चित झालेलं परंतु धनंजयजी मुंडे साहेब या ठिकाणी येत आहेत संपूर्ण ग्रामस्थ आणि परिसरात सर्व भाविक भक्त त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी जमलेले आहेत तयार करण्यात आलेली ठिकठिकाणी त्यांचे स्वागताचे बॅनर लावण्यात आलेले आहेत ला आणि संपूर्ण जो भाविक भक्त आहे तो, तो मुंडे साहेबांची आता या ठिकाणी वाट पाहत मुंडे साहेब काय बोलणार आहेत मुंडे साहेबांची काय प्रतिक्रिया येते आणि शास्त्रीय बद्दलची शास्त्रीय त्यांचं प्रेम या गोष्टी ज्या आहेत ते मुंडे साहेब आल्यानंतर ह्या स्पष्ट होतील आणि मुंडे साहेबांच्या स्वागतासाठी आम्ही सर्व जय तयारी केलेली आहे